नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण आज चाललोय खुणा पाहायला. म्हणजे आपल्या शिमगोत्सवाचा जवळजवळ आता शेवटचा दिवस असतो. त्यावेळी आपला जो खेळ असतो म्हणजे जत्रा असते आपल्या गावची, त्यावेळी या ठिकाणी एक खुणा काढण्याचं म्हणजे जुनी खूप परंपरा आहे, खूप वर्षापासूनची परंपरा आहे. आणि खुणा काढण्यास पाहण्यासाठी जवळजवळ आपल्या जिल्ह्यातून वगैरे पण लोक येतात, आपल्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील खूप सारे लोक या ठिकाणी येतात. तर आपण चाललोय तिकडे मंदिराच्या ठिकाणी, त्या ठिकाणी या खुणा काढतात. आपल्यासोबत आहे सतीश आहे, आपला भाऊ निलेश आहे आणि या ठिकाणी आहे सार्थक. खूप सारी मंडळी आहे आपल्यासोबत आणि जॉईन होते, मागून येतात, अर्धे लोक आपले पुढे गेलेत. तर आपण पाहूया तिकडे जाऊन एक्झॅक्ट खुणा काढण्याचा हा काय कार्यक्रम असतो तो. गेल्या वर्षी देखील आपण व्हिडिओ बनवला होता आणि त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल आपले धन्यवाद. इकडे आपला पंकज आणि सोहम आणि इकडे शैलेश आणि आमचे नानू देखील येते. या लवकर या रे, चला.
तर मित्रांनो, दुसरी जी खुणा आहे ती या 2-3 मळ्यांमध्ये असणार. आज तुम्हाला ते गर्दी दिसत नाहीये ना, थोड्या वेळाने पूर्ण गर्दी होणार इकडे. इकडे महिला मंडळीने ऑलरेडी आपली जागा घेतलेली आहे बघा, तर जागा घेतलेली आहे सगळ्यांनी. तर हा पूर्ण परिसर एकदम भरून जाईल. त्यामुळे वाटतं ही एक मळी हा 2 मळ्यांमध्ये असणार, खुणा लपवलेली असणार. बघा, आता पूर्ण आता उभे राहणार इकडे सगळे महिला मंडळ. पाहू शकतो तुम्ही, मोठ्या प्रमाणावरती असते गर्दी असते. पूर्ण भरले इकडे सर्व सर्व मंडळ येते आता इकडे सगळे. एक राऊंड मारते. तर पूर्ण पहिल्यांदा पालखी राऊंड मारते.
दुसरी खुणा आहे आपल्याला सापडलेलं आहे. आता या ठिकाणी लहान पालखीची खुणा काढणार आहेत. ही लहान पालखी दिसते आपली.
आता ही छोट्या पालखीची खुणा आहे, पाहू शकतो. या, या.
तर मित्रांनो, या शिमग्यामध्ये आपल्या गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती देखील उपस्थित असतात. यामध्ये आहेत आमचे काकाश्री नगरसेवक सन्मान्य आत्माराम चाचे साहेब, त्याचप्रमाणे मौजे devade ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय दयानंद शेठ चिंचोलकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे उल्हास बेर्डे साहेब हे देखील एका राजकीय पक्षाचे समन्वयक म्हणून काम पाहतात आणि आपल्या गावासाठी मोलाचं योगदान देखील त्यांचं देखील आहे. त्याचप्रमाणे विजय तळेकर साहेब हे देखील उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मौजे devade ग्रामविकास मंडळाचे सरचिटणीस लक्ष्मण वीर साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे वाडकरी विश्वनाथ केळसकर मामा हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत या आपल्या शिमग्यासाठी. तसेच आपले युट्यूबर मित्र अनिल मावळणकर हे देखील आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं देखील आपण आभार मानतोय.
तर मित्रांनो, आपल्या यात्रेसाठी खास करून पनवेलवरून आलेला आपला पनवेलकर ग्रुप आहे. आपल्या गावातीलच काही तरुण आहेत तिकडे, त्याचप्रमाणे त्यांचे मित्रमंडळ हे आपल्या अध्यक्षांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. दरवर्षी येतात आपल्या शिमग्यासाठी, त्याचप्रमाणे याही वर्षी त्यांनी उपस्थिती लावलेली आहे या ठिकाणी. त्यांचे देखील आपण आभार मानूया. तर मित्रांनो, आता जे आपले पनवेलकर ग्रुप होता त्यांना थोडी आपण माहिती विचारू. साहेब, आता आज तुम्ही या ठिकाणी आलात आपल्या शिमग्यासाठी, तर तुपल्या काय भावना काय व्यक्त का सांगाल तुम्ही? कसं वाटलं आमचा शिमगा?
उत्कृष्ट तुमचं नियोजन आहे. आज आमच्या devade गावातले अजय मांडवकर हे आमचे सोसायटीतले सर्व पनवेलकरना पनवेल ग्रुप म्हणजे आमचे मेन कार्यकर्ता आहे.
ओके.
आज त्यांच्या गावचं शिमगा आज नियोजनबद्ध आणि उत्कृष्टपणे त्यांनी जे केलेलं आहे नियोजन, हे एक नंबर आहे.
आणि आपण आपले जो खुणा काढतात हा प्रकार जो आहे तो सगळीकडे दिसत नाहीये, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा खुणा करण्याचा जो ही प्रथा आहे, ही प्रथा बघण्यासाठीच आम्ही दुसऱ्यांदा आम्ही पूर्ण आमचे मित्रमंडळी सर्व खास या खुणा काढण्याचा कार्यक्रम बघण्यासाठीच आम्ही दरवर्षी इथे येण्याचं नियोजन करतो.
हां, ओके Okay okay okay.
आणि पाहुणचारबद्दल तर आमचे सर्व मित्रमंडळी एकदम
यालाच म्हणतात येवा कोकण आपलाच असा.
Thank you.